पंचरत्न मित्रमंडळ रजिस्टर्ड आणि अकिनो फाउंडेशन चेंबूरतर्फे जवाहर विद्याभवन मराठी शाळेत आरोग्य शिबिरसह साहित्य वाटप. आशियाई जिम्नॅस्टिक आणि जागतिक मल्लखांब स्पर्धेत प्रावीण्य प्राप्त केल्याबद्दल आंतरराष्ट्रीय खेळाडूंचाही केला सन्मान. मुंबईसह उपनगर, कोकण विभागात विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या पंचरत्न मित्रमंडळ रजिस्टर्ड RCF Chembur आणि अकिनो फाउंडेशन चेंबूर यांच्या संयुक्त विद्यमाने जवाहर विद्या भवन मराठी शाळा RCF Chembur येथे मोफत शिक्षण घेणाऱ्या गरजू मुलांना मोफत हायजेनिक किट, लोखंडी कपाट, औषधे, खाऊ आणि अन्य साहित्य वाटप तसेच मोफत नेत्रचिकित्सा, वैद्यकीय तपासणी व कझाकस्तान येथे झालेल्या आशियाई जिम्नॅस्टिक स्पर्धेत प्रावीण्य प्राप्त केल्याबद्दल आणि जागतिक मल्लखांब स्पर्धेत प्रावीण्य प्राप्त केल्याबद्दल आंतरराष्ट्रीय खेळाडूंचा सन्मानचिन्ह देऊन गौरव कार्यक्रम नुकताच चेंबूर येथे पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे जय भगवान शर्मा, कार्यकारी संचालक प्रशासन, Legal and CS, Company Secretary RCF, Sharad Sonawane, मुख्य महाव्यवस्थापक, संतोष शिकतोडे, उपअभियंता नवी मुंबई, प्रितेश कांबळे, अध्यक्ष अकिनो, सचिव लोकमान्य शिक्षण संस्था श्रीयुत माणिक पाटील, विश्वस्त लोकमान्य शिक्षण संस्था श्रीयुत सुबोध आचार्य, doctor Nikita Bhatkar MD, doctor Vineet Gaikwad, doctor Rajneesh Kumar, नेत्रतज्ञ doctor Agarwal, मंडळ अध्यक्ष अशोक भोईर, सचिव प्रदीप गावंड, उपाध्यक्ष रमेश पाटील, खजिनदार सचिन साळुंखे, वैभव घरत, स्नेहा नानिवडेकर, नीलम गावंड, हनुमंता चव्हाण, प्रकाश शेजवळ, संतोष नाईक, सचिन पाटील, ऋषिकेश जंगम आदी मान्यवर उपस्थित होते. सोनाली बोराडे, ऋतुजा जगदाळे, प्रीती एखंडे, अर्णा पाटील, अक्षता ढोक यांचा मान्यवर मंडळी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शिवाय आचल गुरव हिचा कझाकिस्तान येथे झालेल्या आशियाई जिम्नॅस्टिक स्पर्धेत प्रावीण्य प्राप्त केल्याबद्दल तर रुपाली गंगावणे हिचाही जागतिक मल्लखांब स्पर्धेत प्रावीण्य प्राप्त केल्याबद्दल उपस्थित पाहुण्यांच्या शुभ हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरव केला. Doctor Nikita Bhatkar MD, doctor Vineet Gaikwad, doctor Rajneesh Kumar, नेत्रतज्ञ doctor Agarwal यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य शिबिर पार पडले. पंचरत्न मित्रमंडळ चेंबूर RCF तर्फे गेल्या 16 वर्षांहून अधिक काळात समाजात विविध क्षेत्रांत लोक कल्याणार्थ कार्यरत आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.